माऊली बोराटे असतील आणि तुम्ही सगळे सहकारी हे चांगल्या प्रकारे काम करताय, त्याबद्दल प्रथमतः सगळ्यांचं स्वागत करतो. की गेल्या अनेक दिवसापासून समता विकास माध्यमातून तुम्ही सगळेजण एकत्र येऊन काम करताय. हा संघ पुन्हा एकट्याचा नाही, की तुम्ही एकटा चालवत नाही, त्याला ह्या सगळ्यांची जोड लागते. ज्यावेळेस तुम्ही सगळेजण एकत्र असणार त्यावेळेस कुठंतरी पुढं काम करणाऱ्या माणसाला एक ऊर्जा मिळते आणि ते ऊर्जा देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. आता बदलापूरला जी घटना झाली, वंदनाताई आल्हाट सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आले. आता या घटनेचा निषेध सगळ्यांना करायचा आहे. आम्ही जी लोक आहेत ती राजकीय मंडळी पडतो, म्हणजे आमच्यावर विशिष्ट पक्षाचा हॅलो विशिष्ट पक्षाचा ठपका आहे. म्हणजे आम्हाला मस्त माहिती आहे की आपल्याला याचा निषेध केला पाहिजे.